शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपलं तागाचं आपण मुजवणी करायला लागलो आहे, ताग शेतामध्ये गाडायला लागलो आहे. <clears throat> थंडीच्या कालावधीमध्ये यावर्षी सगळ्याच पिकांची वाढ, ऊस असेल किंवा बाकीची पिकं असतील त्यांची वाढ स्लोच आहे. जी थंडीत चालणारी पिकं आहेत, हरभरा, गहू यांच्यासाठी मात्र ही थंडी वरदान ठरलेली आहे आणि अतिशय सुंदर पिकं ही शेतामध्ये उभं आहेत. आज या <coughs> पिकामध्ये जे आपण आहे या पिकाचं आपली पेरणी तारीख आहे 15 नोव्हेंबर. आज जर बघितलं तर 52 दिवस झालेत. 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान ताग गाडायला येतो आणि 50% फुलोऱ्यावर आल्यावर ताग गाडला पाहिजे असं आपण शेतकऱ्यांना सांगतो. आज जर तुम्ही बघितलं तर आता तागाला आपल्या कुठं तर असा दिसतोय तुम्हाला हा फुलोरा आता दिसायला चालू झाला आहे. ताग थोडा लवकर गाडायला लागलोय मित्रांनो ह्या वर्षी. काय झालंय, ह्या जमिनीमध्ये आत्ता जी जमीन दिसते, जमीन दाखवा अभिजित, ही जी जमीन दिसत्या ह्या जमिनीमध्ये ऊस जत्रा या कार्यक्रमासाठी आपण पिकाची ऊसाची लागवड करणार आहे. आणि काय व्हायला लागलंय, दिवसेंदिवस लेट व्हायला लागलंय लागवड. म्हणजे आज आपण आता 7 जानेवारी आज आहे आणि आज या 7 जानेवारीच्या तारखेपासून अजून पुढं 15 दिवस आपल्याला तरी जमीन तयार करावं लागणार आहे. ही लागवड लेट व्हायला, ह्यासाठी थोडासा लवकर ताग आपण गाडायलोय. आत्ताची जर परिस्थिती शेतामध्ये बघितली तर <clears throat> तागाची उंची तशी थंडीच्या मानानं अपेक्षित वाढलेली नाही, तरी पण पर्पज आपला सॉल्व होईल, थोडा बायोमास कमी मिळेल, पण जी गरज जमिनीची भागवली जाणार आहे ती गरज भागवली जाईल. मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल माझ्या छातीपर्यंत माझ्या घरच्या शेतातला ताग लागत होता. आता तशी वाढ तागाची कमी आहे. थोडा कॅमेरा जवळनं दाखवा. ह्याच्यामध्ये बघा आता <clears throat> फुलाच्या कळ्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसायला लागलेत, म्हणजे ताग आता गच्च्यातच आला. हे बघा हे. आणि अजून इथनं ह्या थंडीच्या कालावधीमध्ये 8 ते 10 दिवस आपल्याला अजून थांबावं लागेल, की तेवढा वेळ काय आपल्याकडे नाही आहे, म्हणून थोडीशी लवकर ताग आपण गाडून शेतामध्ये घ्यायला लागलो. ह्याच्यामध्ये त्या तागाच्या बियाण्यामध्येच मोहरीचं बियाणं जास्त मिक्स आलतं, त्यामुळं ही मोहरी पण तुम्हाला शेतामध्ये बरीच दिसते. ही पिवळी फुलं दिसते ती मोहरीची आहेत की ती तागाची नाही. तागाचं आता कुठं कुठं तर फुलं तागाची दिसायला लागलेत. ही अशी परिस्थिती तागाची सध्या शेतामध्ये आहे. हे बघा, तागाचा फायदा काय आहे, एकतर <clears throat> जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते, जमिनीचे भौतिक रासायनिक गुणधर्म सुधारतात, पुढच्या पिकासाठी जमीन ताकदवान तयार केली जाते. हिरवळीच्या खतांमुळं मधनं बरीच ऑर्गॅनिक ॲसिड्स मातीमध्ये स्त्रवली जातात की ज्याचा फायदा पुढच्या पिकाला होतो. त्यासोबत नत्राचं स्थिरीकरण देखील ह्या तागाच्या पिकामधनं केलं जातं. आता ह्या तागाच्या मुळावर जर तुम्ही बघितलं तर हे बघा, तागाच्या मुळावर तुम्हाला ह्या अशा ह्या गाठी दिसतात, हे दिसतात, हे नायट्रोजनचं स्थिरीकरण, ह्या गाठी ज्या आहेत ह्या नायट्रोजनचं स्थिरीकरण मातीमध्ये करतात आणि नायट्रोजनचं स्थिरीकरण मातीमध्ये केल्यामुळं पुढच्या पिकाला, ऊसाला जास्त लागतो नायट्रोजन, ते पुढच्या पिकाला नायट्रोजन चांगल्या पद्धतीने उपलब्ध केला जातो.
वातावरणामुळे तागाची वाढ झाली नाही हे तरी क्लिअर केलं. थोडं एक 8 दिवस ताग लवकर मातीमध्ये गाडवले, त्याचा फायदा पण आहे की रोटावेटरनं ताग चांगल्या पद्धतीनं गाडायला येतो. हे जर तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये बघितलं, हे आम्ही ट्रेनिंगच्या दिवशी रोटावेटर मारलाय. हिथं तागाची, हिथं जर बघितलं तर हे ताग हो का मातीमध्ये गाड, दाखवा जरा अभिजित खाली. हे बघा किती तुकडे झालेत बारीक बारीक. हे बघा या तागाचं रोटर भरत पण नाही, ताग पण कुठं तुम्हाला मातीमध्ये <clears throat> दिसत नाही. मारून 2 दिवस झालेले आहेत. आता ट्रॅक्टर आपण चालवायला लागलोय, कशा पद्धतीनं हे ताग गाडायचं काम करायचं आपल्याला, तर हे तुम्हाला मी दाखवतो. ताग उंच आला किंवा जास्त दिवस झाला, चांबट झाला तर त्यातनं धागं निघतात. हा माझा मागच्या वर्षीचा थोडा वाईट अनुभव आहे की त्याच्यामुळं रोटावेटर त्यात चालत नाही, मग मल्चर मारावा लागला, बऱ्याच भानगडी कराव्या लागल्या. तर ह्या परिस्थितीमध्ये ताग आपण आत्ता जो गाडणार आहे तर तो व्यवस्थित गाडला जातोय. अजून थोडा मी म्हणतोय की तसं की 8 दिवस अजून थांबायला पाहिजे, पण तेवढा वेळ नाही. आपण आता मातीमध्ये गाडून गेलो. यात काय करलोय बघा, सारे पद्धतीनं आपण हे तागाची लागवड केलेली आहे. या सारे पद्धतीनं ट्रॅक्टर चालवताना हा भोंडामध्ये पकडायचा आणि ह्या दोन बाजूच्या काकऱ्या आणि ह्या दोन बाजूच्या काकऱ्या ट्रॅक्टरमध्ये पकडल्या जातात आणि मस्तपैकी ताग बारीक होते. कशा पद्धतीने होते तो तुम्हाला दाखवतो. ट्रॅक्टर आपण आता <clears throat> शेतामध्ये चालवतोय तर बऱ्याच शेतकऱ्यांना ते कशा कुठल्या गिअरमध्ये टाकून चालवायचा ते कळत नाही. आता आपला जो जॉन डिअर आहे तो गिअर प्रो आहे, त्याच्यामध्ये ABCD gear पलीकडे येतात आणि इकडे जवळपास 4-3 गिअर येतात. तर एक रिवर्स. तर हे आता कुठल्या गिअरमध्ये चालवणार आहे?
आता ए सेकंडमध्ये.
सेकंड कुठला पण, बी का ए? काय ए सेकंडमध्ये, आणि बीमध्ये टाकलं तर चालतंय,
ए सेकंड. हां. बीमध्ये टाकलं तर जरा गती जास्त लागते, जरा ताक बारीक होत नाही.
बारीक होत नाही. बरं, ए सेकंडमध्ये. ए सेकंडमध्ये आता ट्रॅक्टर चालतो आपण कशा पद्धतीने, किंवा ए थर्डमध्ये पण चालतोय. बघूया कसा पद्धतीने आता बारीक होते. एक गोष्ट आहे की बघा, ट्रॅक्टरवर पण <clears throat> जास्त काही लोड येत नाही, व्यवस्थित ट्रॅक्टरही चालतोय आणि ताग ही चांगल्या पद्धतीने मातीमध्ये आपल्याला गाडता येतोय. तुम्ही जर मागं बघितलं तर काय अजिबात राहत नाही, रोटावेटर कुठं अजिबात ह्याच्यामध्ये भरत नाही. हे बघा, तागाच्या इकडनं बाजूनं 2 सऱ्या, तिकडनं बाजूनं 2 सऱ्या घेऊन जातात. आता ह्याच्यामध्ये फायदा काय आहे बघा, आता हा ताग आपण गाडायला लागलोय. या शेतामध्ये ऑलरेडी आपण इकडला ताग गाडलाय आणि पलीकडे नांगरट करून घेतलेली आहे. आपण काय करतोय, जेवढी नांगरट दिवसा शक्य होईल तेवढी नांगरट करणे आणि तेवढाच ताग मातीमध्ये गाडायचा. म्हणजे ताग गाडलेला लगेच मातीमध्ये झाला पाहिजे. किती बारीक तुकडं झाले ते इथं बघा.
हे बघा, एवढे बारीक तुकडे आता या तागाचे झालेत, बारीक बारीक बारीक. आणि हे पलटीमध्ये कुठेही तुमचं अजिबात अडकत नाही. एक गोष्ट आहे बघा, ह्याच्यामध्ये काय होतं, जर तुमचा ताग जास्त चांबाट झाला तर ही तुटत नाही मधनं, बरोबर. ही एक दोन तागाची ही उपटून हातानं तोडून दाखव बरं, हातानं तुटतात का बघ वरनं शेंड्यातनं. हे बघा, हे लई जास्त चांबट नाही, अजून खाली तुटते का, बरोबर. अजून ह्याच्यात धागा तयार झालेला नाही. तोडायचं म्हटलं तरी हाताने एवढ्या हे पद्धतीत तुटते, बरोबर. त्यामुळे ट्रॅक्टरमध्ये जर अडकला तर ताग तुमचा अजिबात रोटरमध्ये पण अडकत नाही आणि जास्त काही अडचण येत नाही. हे अशा पद्धतीने आता आपण ताग गाडायचं काम करायला लागलो आहे. ह्याच्या मागं लगेच परत पलटी चालवणार आहे. पलीकडच्या बाजूला तुम्हाला दिसेल, ह्याच्यामध्ये दाखवतो बघा, पलटी आपण ह्याच्यामध्ये आता चालवून घेतलेली आहे. काल जेवढा ताग रोटर मारता आला तेवढी पलटी चालवली. हे बघा, आता ह्याच्यामध्ये कुठं तुम्हाला ताग दिसतोय का? अजिबात नाही. रान पण कसं एकसारखं पडलंय, कुठं ताग मातीमध्ये गडप झाला कळत नाही. जुनं ठेवलेलं पाचट सगळं ह्याच्यामध्ये दिसतंय बघा. जमीन ताकदवान चांगली झाली पाहिजे, हा आपला हे आपलं उद्दिष्ट असतं. त्या दृष्टीनं आपण जमिनीची तयारी करण्याचा प्रयत्न करतोय. आता ही नांगरट पण थोड्या वेळानं समजा मी जर असलो इथं तर तुम्हाला दाखवतो ती कशाप्रमाणे नांगरट होत्या. काही ठिकाणी आम्ही काल <coughs> नांगरट करताना डायरेक्ट घालून पण बघितलं, म्हणजे न रोटावेटर मारता तिथं पण होतं व्यवस्थित, पण मनासारखं होत नाही. म्हणजे हे असं राहतंय, परतच्या पुढच्या रोटावेटरच्या वेळेला ते जमिनीमध्ये सापडेल. पण ह्याच्यासाठी मग म्हटलं जाऊ द्या, आता रोटावेटर सरळ मारून ताक बारीक करून नांगरट करायला पण बरं पडतं. ह्याच्यामध्ये नांगरट करायलाही अडचण येत्या आणि असं कुठं मोठं मग हे शिल्लक राहते. त्यापेक्षा रोटावेटर मारूनच आपल्याला नंतर परत जमिनीची नांगरट करायची. ताक तुम्ही करणार असाल तर अशा पद्धतीनं करा. फक्त फुलोरा अजून थोडासा यायला पाहिजे, ह्याची फक्त काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. मी थोडा 8 दिवस लवकर करायला लागलो, जमिनीच्या तयारीसाठी माझ्याकडे जास्त वेळ नाही या दृष्टीनं. पण आपला पर्पज आता ह्याच्यामध्ये सॉल्व्ह झाला आहे. फुलकळीला जवळपास हे आलेलंच आहे आता, आणि जमिनीत गाडलं तर त्याचा फायदा पण चांगला होईल. चला भेटू परत नवीन व्हिडिओत. धन्यवाद.